बांगलादेश या ठिकाणी होत असलेल्या हिंदू अत्याचार प्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीने सेनगाव या ठिकाणी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये अत्याचार बंद करण्यासाठी घोषणा देण्यात आल्या. बांगलादेश या ठिकाणी होत असलेल्या हिंदू अत्याचार प्रकरणी सेनगाव या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे.
जे निवेदन दिलेलं आहे ही मागणी खरोखरच रास्त आहे. अ, आपण न्यूजपेपरमध्ये पण ह्या गोष्टी वाचतो. अ, आपली मागणी नक्कीच रास्त आहे. मी आपल्या या अ, आता आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो की आपण जे अ, मोर्चा थ्रू जी आपल्या निवेदना थ्रू जी मागणी केलेली आहे, मी स्वतः कलेक्टर सरांना पर्सनली भेटून, विभागीय आयुक्त महोदयांना पर्सनली भेटून या संदर्भामध्ये अ, हे निवेदनाबद्दल जे आपण हे केलेलं आहे त्याबद्दल चर्चा करून अ, पुढे केंद्र स्तरावर, राज्य स्तरावर याचा पाठपुरावा करण्यासाठी नक्की अ, मी.
परंपरेला आधारभूत असणारा हिंदू सनातन संप्रदाय अतिशय अनन्वित अत्याचार आमच्या माता माऊल्यावर त्या देशात होत आहेत. चिन्मयदास असतील, त्यांना जो वकील होता जस्टिस मिळायचा नाही मिळायचा, त्या वकिलावर पण निर्घृण अत्याचार झाला. त्या वकील बांधवांना पण मारण्यात आलं, व्यापारी बांधवांना मारण्यात आलं. ज्या हिंदू बांधवांना ज्या मुस्लिमांनी कोणी सहकार्य केलं किंवा हिंदूंनी सहकार्य केलं त्यांना अतिशय छल कपट कारस्थान, नको त्या वेदना, असा या त्रास आपण त्या शब्दात व्यक्त करू शकत नाही, पाहूही शकत नाही. मला असं वाटतं आज मानव अधिकार दिन आहे, त्या निमित्तानं आज तुम्ही काहीतरी एक सरकारचं प्रतिनिधित्व म्हणून या सरकारला खडाजंगी तुम्ही शब्द सांगा की बाबा लोकांचा रोष आहे, लोकांमधून तीव्र अशा भावना प्रतिसाद उमटत आहे की हिंदूंना कुठंतरी बांगलादेशाच्या न्याय मिळावा आणि ह्या ही गोष्ट केंद्रापर्यंत, राज्यापर्यंत, शासनापर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करावं. आमच्या या सेनगाव तालुक्याच्या वतीने केंद्र सरकारने तुरंत ॲक्शन घ्यावी, त्याच्यावर काहीतरी कठोर कायदा करावा आणि बांगलादेशांना त्याच्या देशी परतावं आणि आमच्या हिंदू बांधवांना न्याय मिळावा ही प्रा-, प्रामाणिक आमची विनंती आहे, प्रार्थना आहे. याचा आपण निश्चित तुम्ही सरकार दरबारी आम्हाला न्याय द्याल आणि आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.